2 जानेवारीला या 5 राशींचं नशीब बदलणार, होणार मोठा बदल. त्या राशी कोणत्या आहेत पाहू. 2 जानेवारी 2025 हा दिवस काही राशींसाठी खूप खास ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी ग्रह नक्षत्रांची स्थिती बदलल्याने काही राशींचं नशीब उजळणार आहे. या राशींना नवीन संधी, आर्थिक लाभ आणि प्रगतीचे मार्ग मिळतील. याशिवाय अडलेली काममार्गी लागतील आणि जीवनात आनंदाची चाहूल लागेल. तुमची राशी यात आहे का? चला तर मग जाणून घेऊया त्या 5 भाग्यशाली राशी आणि त्यांचा दिवस कसा असेल याबद्दल. मेष, एरीज. मेष राशीच्या लोकांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा ठरेल. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. जे लोक आर्थिक अडचणीत होते त्यांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. याशिवाय कौटुंबिक वाद मिटतील आणि मनःशांती व आनंद मिळेल. वृषभ, टॉरस. वृषभ राशीच्या लोकांसाठी 2 जानेवारी शुभ संकेत घेऊन येईल. व्यवसायात मोठा फायदा होईल आणि नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामात यश मिळेल. नातेसंबंध सुधारतील आणि प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवता येईल. या दिवशी केलेली प्रवास योजना फायदेशीर ठरेल. सिंह, लिओ. सिंह राशीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असेल. जर एखादं काम रखडलेलं असेल तर ते पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरीत प्रमोशन किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ चांगला ठरेल आणि तुम्ही उत्साही व ऊर्जावान राहाल. धनु, Sagittarius. धनु राशीसाठी भाग्याचे दरवाजे उघडणार आहेत. गुंतवणुकीतून लाभ होईल आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल. कुटुंबात सुख, शांती नांदेल, ज्यामुळे मन आनंदी राहील. या दिवशी सुरू केलेल्या योजना यशस्वी होतील आणि दीर्घकाळ लाभ देतील. मीन, पायसीज. मीन राशीसाठी हा दिवस नवीन संधी घेऊन येईल. करिअरला नवीन दिशा मिळू शकते. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. तुमच्या मेहनतीमुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. 2 जानेवारीचा दिवस या राशींसाठी शुभ व यशस्वी होईल.